हा भंडारा जो चालतो ना, हा 1932 साली सुरू केला. मग ह्या जर तार्किक जर आपण जर संबंध लावला, 1932 ला हा भंडारा उत्सव संत बाळूमामांनी चालू केला सज्जनाहून. 1932 ला आपला देश पारतंत्र्यामध्ये होता. आपल्या देशावर इंग्रजांचं राज्य होतं 1932 ला. त्यावेळेस महाराज हाताची आणि तोंडाची भेट होत नव्हती सज्जना हो. इंग्रजांचं राज्य होतं. सर्व आपल्या भारतातलं हे जे महाराज माहिती असेल, सर्व भारतातलं जे धन आहे, जो कच्चा माल आहे, हा सगळा माल इंग्लंडमध्ये घेऊन जात होता इंग्रज. आणि आपला हा देश जसं देशाला दुभती गाय समजत होता, त्या गाईचं दूध इंग्रज पित होते आणि तिचे लेकरं भुकेने तडफडत होते. ज्याप्रमाणे चरखामध्ये ऊस घातल्यानंतर जसं चिपाट शिल्लक राहतं, तशी तुमची आमची अवस्था या भारत देशाची इंग्रजांनी केली होती. या विरुद्ध अनेक आंदोलन झाले, अनेक उठाव झाले आणि या परिस्थितीमध्ये बाळूमामांनी भंडारा चालू केला. भंडारा चालू करण्याचा उद्देश एकच असावा, आमच्या गोरगरीब जनतेला खायला त्यावेळेस मिळत नसणार आहे. परिस्थिती खूप इंग्रजांनी नाजूक केली होती, अनेक कर लावले होते. जेवढं धन धान्य होत होतं शेतात त्यातलं थोडंफार आपल्याला द्यायचं आणि बाकीचं घेऊन जायचं. या भारत मातेचे लेकरं उपासनात तडफडत होते. हे सगळं बघून 1932 साली.